INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून तळागाळातील पक्ष संघटना बळकट व्हावी, तसेच ग्रामीण तसेच शहरी भागातील पक्ष कार्यकर्त्यांना बळ मिळावे, याच प्रमुख उद्देशातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशान्वये तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांची अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली असून तब्बल 40 वर्षांपेक्षा अधिक राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची असणारी नाळ, दांडगा जनसंपर्क तसेच शिस्तप्रिय नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते तसेच प्रभारी ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांचा अंबरनाथमध्ये शहराध्यक्ष सदामामा पाटील तसेच बदलापूरमध्ये परशुराम विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून तसेच मुरबाड तथा मामनोली येथील आयोजित आढावा बैठकीअंतर्गत शाल तसेच पुष्पगुच्छ देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच किसनराव तारमळे यांना त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. पक्ष नेतृत्वाकडून टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला प्रामाणिकपणे तसेच पक्षाच्या शिस्तबद्ध चौकटी अंतर्गत न्याय देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार असल्याचे किसनराव तारमळे यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे तसेच ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल तथा प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख आधिपत्याखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याबाबतचा मानस देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा नवनियुक्त ठाणे जिल्हा प्रभारी ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.